AWAZ कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त सात लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा.
nashik Satpur Trimbak रोडवरील I T I सिग्नलवर एका तरुणाने दुचाकी जाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. उपस्थित नागरिकांनी सावधानतेने तरुणाला मागे खेचल्याने त्याचा जीव वाचला. यावेळी दुचाकीचा सिग्नलवर भर रस्त्यात मोठा स्फोट झाल्याने आगीचा भडका उडाला होता. दरम्यान सदर घटनेत दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन संबंधित तरुणाला ताब्यात घेतले. तसेच अग्निशमन विभागाने तातडीने आग आटोक्यात आणली. या घटनेमुळे सिग्नलवर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. तसेच बघ्यांची देखील मोठी गर्दी झाली होती.
Prakash Ahire, Satpur police station. आज समाज माध्यमांवर I T I सिग्नलजवळ एका तरुणाने आत्महत्येचा प्रयत्न करत दुचाकी जाळल्याच्या बातम्या व्हायरल होत आहेत. खरी परिस्थिती पाहता तशी नाही आहे. सदर तरुणाचं नाव समीरुल्ला अमानुल्ला शेख, राहणार अंबलडिंग रोड असे आहे. त्या तरुणास आम्ही ताब्यात घेतले आहे. त्याच्याजवळ विचारपूस केली असता त्याने पोलिसांना माहिती दिली की त्याचे काही दिवसांपासून कौटुंबिक वाद सुरू होते. आज त्या वादातून I T I सिग्नलजवळ दुकानावर त्याच्या वडिलांसोबत त्याचे वाद झाले. त्याच्या वडिलांनी त्याला कानात कानशिलात वाजवली. त्या भरात रागाच्या भरात तो घरी जाण्यासाठी निघाला आणि त्यांनी I T I सिग्नलजवळ दुचाकी पेटवून दिलेली आहे, स्वतःची दुचाकी. तो काही आत्महत्येचा प्रयत्न वगैरे करत नव्हता, तरी त्याला आम्ही ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलेले आहे आणि त्याच्या विरोधात नागरिकांच्या जीवितास धोका उत्पन्न करणे, रहदारीस अडथळा निर्माण करणे या विविध कलमान्वये सातपूर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करीत आहे. धन्यवाद.